रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
अ, धुळे लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक सव्वीस एप्रिल ते तीन मेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची वेळ होती. त्या दरम्यान आपल्याला बेचाळीस नामनिर्देशन पत्र तीस उमेदवारांचे दाखल झाले होते आणि आज सकाळी अकरा वाजता अ, त्याची छाननी झाली. छाननीनंतर अ, या तीस उमेदवारांपैकी आठ उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र अपात्र ठरण्यात आले विविध कारणामुळे आणि बावीस वैध नामनिर्देशन उमेदवार घोषित झालेले आहेत. म्हणजे बावीस व्हॅलिडली नॉमिनेटेड कॅन्डिडेट्स आपल्या जिल्ह्यात, आपल्या लोकसभा मतदारसंघात आहेत आज रोजी.
तर या उमेदवारी.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.